श्री स्वामी समर्थ. यंदाच्या रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाळ असल्याचे आपण सगळेजण बोलतायत किंवा याची जोरदार चर्चा आहे. हा भद्रकाळ म्हणजे काय आणि त्यामागील पौराणिक कथा कोणती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कोण आहे ही भद्रा? भद्र म्हणजे मंगल आणि अभद्र म्हणजे अमंगल असे असले तरी भद्रेच्या कथेत अमंगल दडलेले आहे. धार्मिक दृष्टिकोनातून भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी आणि शनिदेवाची बहीण आहे. भद्रा देखील शनिदेवाप्रमाणेच शीघ्रकोपी, विघ्न संतोषी होती. बालपणापासूनच ऋषीमुनींच्या दैवी आणि धार्मिक कार्यात उपासनेत विघ्न आणत असे. सूर्यदेवांनी ब्रह्मदेवांकडे भद्रेच्या उपद्रवाची तक्रार केली. त्यावर ब्रह्माजींनी भद्राला समजावून सांगितले आणि विष्टीकरणात स्नान दिले. भद्रकाळात केलेले कार्य शुभफल देत नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा पृथ्वीवर वास करेल. भद्रेच्या वेळेत रक्षाबंधन सण साजरा करणे अशुभ ठरणार आहे. तर त्यामुळे भद्रा ही शीघ्रकोपी, चटकन राग येणारी, विघ्न संतोषी करणारी अशी सूर्यदेवांची मुलगी होती. आणि तो काळ त्या व्यक्तीचा आहे ज्याच्यामध्ये फक्त शीघ्र आणि म्हणजे आपलं कार्य पूर्णत्वास नेत नाही, पण हा सण आनंदाचा, आपल्या भावाचं रक्षण करण्यासाठी आपण त्याच्या हातावरती जी राखी बांधतो ती कृपया करून भद्रकालामध्ये बांधू नये. पुढे आपण कोणता शुभ मुहूर्त आहे राखी बांधण्यासाठी ते पाहणार आहोत. तर भद्रा या वेळेमध्ये कृपया राखी बांधू नये. श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन 2024 चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. या श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. नारळी पौर्णिमा म्हणूनही प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनचा सण असतो. कोणत्या शुभ मुहूर्तावर राखी बांधावी हे आपण पाहणार आहोत. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्र हे वरुणांचे स्थान समजले. या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजन करण्याची प्रथा आहे. रक्षाबंधन ही सण साजरा केला जातो. बहीण भावाचे प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातावर राखी बांधते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. मानवी जीवनात सर्व नात्यामध्ये भाऊ आणि बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असल्याचे मानले जाते. सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा 18 ऑगस्ट रोजी उत्तर रात्री 3:04 सुरू होते आणि 19 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी समाप्त होते. म्हणजे 19 ऑगस्ट रोजी दिवसभर पौर्णिमा असल्यामुळे हा सण 19 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते. भद्राकाल म्हणजे काय? भद्रकाळात राखी बांधावी का? पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाल असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. 19 ऑगस्ट 2024 रोजी विष्टीकरण आहे. विष्टीकरणाची सांगता 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 32 मिनिटांनी होत आहे. मुहूर्त चिंतामणी, मुहूर्त मार्तंड ग्रंथात याची सखोल माहिती आहे. त्यामुळे 19 तारखेला 1 वाजून 32 मिनिटांनंतरनं आपण रात्री 11 वाजेपर्यंत राखी पौर्णिमा हा सण साजरा करू शकतो. पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचे असेल तर भद्रकालात केले जात नाही. पण महाराष्ट्रात मंत्र उपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. भद्रकालात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यात काही तथ्य नाही असे म्हणतात, परंतु भद्रकालात राखी बांधू नये. शुभ मुहूर्तावर राखी बांधायची असेल तर 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपासून राखी बांधली जाऊ शकते. तसे प्रदोष काळी राखी बांधायची असेल तर सायंकाळी 6 वाजून 57 मिनिटांनी ते रात्री 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत रक्षाबंधन केले तरी चालेल. श्री स्वामी समर्थ.